नमस्कार, आपण पाहत आहात S D news Maharashtra, आपलं आवडतं मराठी यूट्यूब न्यूज चॅनल.
डॉक्टर शिवाजी काळगे यांची उमेदवारी सामान्य माणसाने उचलून धरलेली आहे. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर व रत्नेश्वर मंदिरात महाआरती करून उमेदवारी अर्ज प्रारंभ केले पूजन. लातूर प्रतिनिधी दी अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. महाविकास आघाडीच्या नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते एकदिलाने डॉक्टर काळगे यांच्या पाठीशी उभे राहून विजयासाठी सक्रिय झाले आहेत. डॉक्टर शिवाजी काळगे यांची उमेदवारी सामान्य माणसाने उचलून धरलेली आहे. त्यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. डॉक्टर काळगे यांचे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ब्रीदवाक्य आहे. त्यांना या निमित्ताने लोकसेवेसाठी आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी ग्रामदैवताचे दर्शन घेतले असल्याचे राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी म्हटले आहे. लातूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी सहपत्नीक डॉक्टर सविता शिवाजी काळगे यांच्यासह लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर व रत्नेश्वर मंदिरात दर्शन घेऊन महाआरती केली व उमेदवारी अर्ज प्रारंभ पूजन केले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव, माजी नगराध्यक्ष विक्रम गोजमगुंडे, माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे लातूर शहराध्यक्ष राजा मनियार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लातूर महानगर प्रमुख सुनील बसपुरे, लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे, अमर खानापुरे, माजी महापौर प्राध्यापक डॉक्टर स्मिता खानापुरे, सपना किसवे, गोरोबा लोखंडे, प्राध्यापक प्रवीण कांबळे, पृथ्वीराज शिरसाट, डॉक्टर हनुमंत किनीकर, डॉक्टर सतीश बिराजदार, डॉक्टर Pol, doctor Datal, doctor Sanjay Shivpuje, doctor Handargule, doctor Deepak Gugale, doctor Ashok Poddar, Ashlesh More, Ravishankar Jadhav, Dagduappa Mitkari, Suparna Jagtap, Devidas Borule Patil, Avinash Battewar, Karim Tamboli, Sudhir Gojamgunde, Sulekha Karepurkar, Chandrakant Dhaygude, Raj Kshirsagar, Ashok Bhosale, doctor Ajay Jadhav, doctor Chhaya Mahajan, doctor Ravindra Jalkote, Sanjay Warad, doctor Rajesh Darde, doctor Om Kanade, doctor Shashi Patil, Ravishankar Jadhav, Dhananjay Shelke, Haribhau Gaikwad, Karim Tamboli आदींसह काँग्रेसचे व महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार अमित विलासराव देशमुख म्हणाले की, लातूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी आपण सिद्धेश्वर व रत्नेश्वर मंदिरात आलो आहोत. लोकसेवेसाठी आशीर्वाद प्राप्त व्हावा. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. इंडिया आघाडीचे मित्रपक्ष ही या कामाला लागले आहेत. सर्वांनी डॉक्टर काळगे यांच्या पाठीशी उभे राहावे. डॉक्टर शिवाजी काळगे यांची उमेदवारी सामान्य माणसाने उचलून धरलेली आहे. त्यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. डॉक्टर काळगे यांचे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ब्रीदवाक्य आहे. त्यांना आम्ही महाविकास आघाडीचे उद्याचे नेते म्हणून पाहतो असे ते म्हणाले. आपण सर्वांनी मला साथ द्यावी. आपला विजय निश्चित आहे. डॉक्टर शिवाजी काळगे. लातूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे म्हणाले की, या मंदिरात उमेदवारी अर्ज स्वाक्षरित केला आहे. देवाचे आशीर्वाद मिळतील. आपण सर्वांनी मला साथ द्यावी. आपला विजय निश्चित आहे, असे ते म्हणाले. लोकशाही मजबूत करण्यासाठी आम्ही डॉक्टर शिवाजी काळगे यांना निवडून आणणार. सुनील बसपुरे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लातूर महानगर प्रमुख सुनील बसपुरे म्हणाले की, लोकशाहीची पाळीमुळे बळकट करण्यासाठी, लोकशाही मजबूत करण्यासाठी आम्ही डॉक्टर शिवाजी काळगे यांना निवडून आणणार आहोत. लातूर शिवसेना महाविकास आघाडीच्या खांद्याला खांदा लावून काम करील आहे असे त्यांनी सांगितले. जुलमी राजवट दूर करण्यासाठी डॉक्टर काळगे यांना विजयी करावे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लातूर शहराध्यक्ष राजा मणियार म्हणाले की, ही महाविकास आघाडी घट्ट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. जुलमी राजवट दूर करण्यासाठी डॉक्टर काळगे यांना विजयी करावे असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांनी केले.
तर शेवटी आभार लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव यांनी मानले. चौकट माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा तथा भाजपच्या लातूर लोकसभा मतदारसंघाच्या संयोजिका भाग्यश्री अंकुशराव क्षीरसागर व अहमदपूर तालुक्यातील काळेगाव येथील भाजपा पदाधिकारी माजी सरपंच शिकूर जहागीरदार व भाजपा पदाधिकारी इलियाज जहागीरदार यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी अहमदपूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर गणेश कदम, लातूर जिल्हा अल्पसंख्याक काँग्रेसचे अध्यक्ष सिराज जहागीरदार, चंद्रकांत मद्दे आदी उपस्थित होते.